जेव्हापासून लोकप्रिय ॲडव्होकेट उज्ज्वल निकम लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत तेव्हापासून काँग्रेसचं धाबं दणाणलंय. नाहीतर विजय वडेट्टीवार यांनी दोन हजार सहाचा मुंबई हल्ल्याचा विषय काढलाच नसता. दोन हजार चोवीसची निवडणूक आणि दोन हजार सहाच्या हल्ल्याचा काय संबंध आहे? काही संबंध आहे? पण कोणत्याही विषयाचं राजकारण करायचं हेच तर काँग्रेसच्या राजकारणाचं वैशिष्ट्य आहे. कधी हिंदू टेरर, कधी करकरे मृत्यू प्रकरण, कधी मालेगाव स्फोट प्रकरण उकरून माध्यमांचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून वारंवार केला जातो. उज्ज्वल निकम जर निवडून आले तर संसदेत मुंबई हल्ल्याप्रकरणी काँग्रेसची लक्तरं काढतील याची त्यांना भीती आहे. काय गेम सुरू आहे? उज्ज्वल निकम यांना भाजपनं ईशान्य मुंबईतून उमेदवारी दिल्यानंतर काँग्रेसच्या गोटात अस्वस्थता का नांदतेय? पाकिस्तानी अतिरेक्यांच्या विरोधात कायदेशीर खटला चालवून त्यांना दोषी ठरवण्यात यशस्वी ठरलेले ॲडव्होकेट निकम आता काँग्रेसचे नवे टार्गेट बनले आहेत का? या प्रश्नांची उत्तरं आपण मिळवूया. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे राजकारणाच्या रिंगणात उतरले आणि काँग्रेसच्या गोटात अस्वस्थता निर्माण झाली. खरं तर विजय वडेट्टीवार यांनी करकरेंच्या मृत्यूचा मुद्दा असा अचानक काढलेला नाही. आता मला सांगा, राज्यात दुष्काळी परिस्थिती आहे, निवडणुकीचे दिवस आहेत, राज्यात तिसऱ्या टप्प्याचं मतदान होत आहे, दोन्ही शिवसेना नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. अशा राजकीय माहोलमध्ये वडेट्टीवारांनी चौदा वर्षापूर्वी झालेल्या मुंबई हल्ल्याचा विषय काढणं, त्याही आधी झालेल्या मालेगाव बॉम्ब ब्लास्टचा विषय काढणं, करकरेंच्या वादग्रस्त मृत्यूचा विषय काढणं, हे सगळं ठरवून झालेलं आहे असं तुम्हाला नाही वाटत? आता हे एस एन मुश्रीफ यांनी एक पुस्तक लिहिलंय. त्यांनी मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा तपास केला आणि त्याचा करकरे यांच्या मृत्यूशी संबंध असल्याचा त्यांनी निष्कर्ष काढला. करकरे यांना त्यांच्या सहकारी असलेल्या कॉन्स्टेबलने त्यांचा खून केल्याचा ते दावा करतायत वगैरे वगैरे. हे पुस्तक साधारणपणे दोन हजार पंधरा साली प्रकाशित झालंय. मग हे पुस्तक दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत का गाजलं नाही? वडेट्टीवार किंवा त्यावेळेच्या काँग्रेसच्या विधानसभा विरोधी पक्षनेत्यांनी हे पुस्तक वाचलं नव्हतं का? आता हे पहा, निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीत महाराष्ट्राचा संबंध असलेले असे कोणते राजकीय मुद्दे उपस्थित झालेत ज्यावरून आरोप प्रत्यारोप सुरू झालेत? पहा, आरक्षण हटवणार, डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेमध्ये बदल होणार, निवडणुकीनंतर महागाई येणार, कर दहशतवाद माजवणार, असे अत्यंत विचित्र असे काँग्रेसने आरोप आतापर्यंत केलेत. त्यात आता नऊ वर्षापूर्वी लिहिल्या गेलेल्या पुस्तकाच्या मजकुराचा समावेश आहे.
Congress हा गेम खेळतंय खेळतंय ना? तर आता निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत खुद्द ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, ज्यांनी सव्वीस अकराची संपूर्ण केस हाताळली आणि या खटल्याशी संबंधित असलेल्या प्रत्येक साक्षीदाराची थेट चर्चा केली, प्रत्येक आरोपीचा सामना केला आणि एकूण एक पेपर नजरेखालून घातलाय. मला तर असं वाटतं की ॲडव्होकेट निकम हे पुढे भाजपच्या बाजूने राजकारणात उतरतील याची काँग्रेसला पुसटशी सुद्धा कल्पना नसती. काँग्रेसनी जर का ती कल्पना असती तर या खटल्याचं प्रॉसिक्युटर जनरल त्याला केलं नसतं. असो, जर तरवर चर्चा नको. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हेच सरकारी वकील असावेत असं राज्य मागणी का करतं हे त्यांच्या युक्तिवादाच्या आणि कायद्याच्या ज्ञानाकडे पाहून कळतं. सव्वीस अकराचा हल्ला झाल्यानंतर त्यात अनेक आंतरराष्ट्रीय घटक होते जे महाराष्ट्राच्या सरकारी वकिलाच्या क्षमतेपलीकडचे होते. केंद्राच्या साथीशिवाय हा सरकारी वकील काहीच करू शकत नव्हता. पण दोन हजार आठमध्ये हा हल्ला झाला तेव्हाचे मनमोहन सिंगांचं म्हणजेच काँग्रेसचं सरकार होतं. त्यानंतर पंतप्रधान मोदी यांचं सरकार येईपर्यंत म्हणजेच दोन हजार चौदापर्यंत किंवा सहा वर्षापर्यंत या प्रकरणाच्या तपासाची कमान Congress प्रणित सरकारच्या हातात होती. त्यावेळी खुद्द निकम यांनी या हल्ल्यातील एक सूत्रधार, ज्यांनी या शहराची रेकी केली होती आणि या हल्ल्याचं नियोजन केलं होतं, त्या डेव्हिड कोलमन हेडलीच्या साक्षीची मागणी केली होती. पण मनमोहन सिंग सरकारच्या काळात आपल्या या सरकारी वकिलांनी केलेली मागणी काँग्रेसच्या लाल फितीत अडकली. दोन हजार चौदामध्ये मोदी सरकार आल्यानंतर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी पंतप्रधान आणि गृहमंत्री अमित शहा यांना हेडलीच्या साक्षीचं महत्त्व पटवून दिल्यानंतर पंतप्रधान मोदींनी अमेरिकेसोबतचे आपले संबंध वापरून हेडलीच्या साक्षीचा मार्ग मोकळा केला होता. Congress ही बाब विसरत असेल, ॲडव्होकेट निकम यांनी त्यांच्या तोंडून हा किस्सा सांगितलाय. आता खरं तर निकम यांचं चुकलंय, कारण त्यांनी निकम हे जर निवडून आले तर ते लोकसभेत मुंबई हल्ला प्रकरणी काँग्रेसची लक्तरं वेशीवर टांगतील याची भीती किंवा कल्पना काँग्रेसला आली असावी. म्हणूनच दोन हजार पंधरा साली लिहिल्या गेलेल्या एका पुस्तकाचा आधार घेऊन वडेट्टीवार यांनी निवडणुकीच्या मूळ प्रश्नाला बगल देण्याची राजकीय चाल खेळली आहे. Gheun Taakचे प्रेक्षक सुज्ञ आहेत, त्यांना कमी शब्दात काही सांगितलं की लगेच कळतं. मराठवाडा विदर्भात दुष्काळ पडलाय, वडेट्टीवार हे विदर्भातले आहेत. तिथल्या दुष्काळावर बोलण्याऐवजी वडेट्टीवार थेट दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्यात का पोचले? जनता खुळी आहे का? मुळातच काँग्रेसला आपले शहीद भारतीय जवान यांचा अपमान करण्याची सवय. त्यांना आपलं काम करू द्या, तुम्ही आपलं काम करा, पण तसं होत नाही. निवडणूक आली की त्यांना शहीदांचा अपमान करण्याची खुमखुमी येते, हे काही नवीन नाही, त्यालाही इतिहास आहे.
एकोणीसशे पासष्ट साली भारत पाकिस्तान युद्धात भारतीय लष्कर लाहोरच्या अगदी जवळ पोहोचलं होतं. तेव्हा जर सरकार ठाम आणि मजबूत असतं तर त्यांनी लाहोर काबीज केलं असतं. पण याच नतद्रष्ट Congress सरकारने भारतीय जवानांना माघेर फिरायला सांगितलं होतं आणि आपण एक ऐतिहासिक घोडचूक केली होती. हा भारतीय जवानांच्या पराक्रमाचा अपमानच होता. तेव्हापासून Congress पक्ष भारतीय जवान, सेना आणि त्यांच्या बलिदानाचा राजकीय स्वार्थासाठी वापर करत आहे. पुरीचा हल्ला झाल्यानंतर सेनेनं सर्जिकल स्ट्राईक मारला, पण याच काँग्रेसनी आणि आम आदमी पक्षाने त्याचा पुरावा मागण्याचा नीचपणा दाखवला होता. खरं तर त्यानंतर काहीच दिवसांनी पाकिस्तानाच्या पंतप्रधानांनीच म्हणजेच इम्रान खानने असा सर्जिकल स्ट्राईक झाल्याची नुसती कबुलीच दिली नव्हती, तर त्यात किती पाकिस्तानी मारले गेले होते याचीही माहिती दिली होती. हे सगळं राजकारण पुन्हा सांगण्याचं कारण म्हणजे आता उज्ज्वल निकम जर निवडून आले तर खरी मजा येणार आहे. ते निवडून येऊ नयेत असं राजकीय वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न वडेट्टीवार करतायत. त्यामुळे त्यांच्या या विधानाला फार गांभीर्याने घ्यायची गरज नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकनवरती क्लिक करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये जाऊन या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.